Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. भोकर तालुक्यातील मौजे मालदरी तांडा येथील स्वर्गीय कैलास बाबा जाधव अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोकर येथून मालदरी तांडा येथे मोटरसायकलवरून जात असताना अपघाती निधन झाले असल्याची घटना घडली. भोकर ते पाळज रोडचे काम चालू असून रस्त्याने मोटरसायकलवरून जात असताना बाजूस असलेल्या खड्ड्यात पडल्याने अपघाती निधन झाल्याने सदरील माहिती मालदरी तांडा येथील गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता अखिल भारतीय किसान काँग्रेस महिला प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने सोळा जानेवारी रोजी जाधव पीडित यांच्या कुटुंबियांना पंचवीस हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. आर्थिक मदत ही गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर व काँग्रेस तालुका महिला अध्यक्ष विजयालक्ष्मी व्यंकट रेड्डी करेम करेमगार यांच्या हस्ते पीडित कुटुंबियांना देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले महिला तालुका उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी भोकर शीला चव्हाण, शिवसेनेचे सुभाष नाईक, बालाजी राठोड, अरविंद कदम, वसंत राठोड, उपसरपंच जयवंत जाधव, पत्रकार उत्तम कसबे, देवीदास राठोड, पांडुरंग राठोड, राष्ट्रवादीचे प्रकाश बुंदिलवाड, संतोष जाधव, रामधन राठोड, रामजी राठोड यांच्यासह मालदरी तांडा येथील नागरिकांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
अकरा जानेवारी शनिवार हे येत होते दोघ जण गाडीवर, तर भोकरवरनं इकडं मालदरी तांड्याला येत होते. तर येता येता यांचं रो- रोडवर अपघात झाला. दोन्ही साईडने रोड खोदून ठेवलेले आहेत. ह्यांना परमिशन काय पाचशे हजार मीटर दोन किलोमीटर असं खोदायचं काय परमिशन देतात का यांना? कुठला जरी टेंडर असला तरी यांना वर्कआउट एवढंच एवढ्या जागेचं खोदून ठेवायचं नसतं. तरी पण हे काय करतात, एवढं रोड खोद रोड खोदून ठेवलंय. कुठल्या रोडला बॅरिगेटिंगचा कव्हर नाही, कुठल्या रोडला एवढं काय दोन चार दोन चार पोते भरून ठेवलेले आहेत. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे की असं ज्या दिवशी घटना झाली त्याच्या त्या- त्याच्या दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी असं कव्हर करत होते. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे. असं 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 चालत नसतं. कु- कुठला कॉन्ट्रॅक्ट केला तरी तरी आम्हाला मदत दिली.
विजयलक्ष्मी
विजयलक्ष्मी
भोकर तालुका
भोकर तालुका अध्यक्ष हो दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्याकडून पंचवीस हजाराची मदत झालेली आहे. तरी धन्यवाद यांचा. अजून कुणी कुठला आश्वासन नाही दिलेलं आहे, काय नाही. आ-
काल काल त्याला बोलत तर काय म्हणले सांग, मी बी बोलत व्यंकटराव आला होता, मी त्याला म्हणलो सांगतो म्हणले.
हा. हा, सगळे असं म्हणजे दुरून लांबून लांबूनच करतात. असं कोण पण येऊन असं येऊन कोणी दाखल केलं नाही, कोणी येऊन असं दोन मिनिटं बोलले पण नाही, असं कोणाचा काही प्रतिसाद नाही आलेला.
भोकर तालुका, नांदेड जिल्हा, राहणार किनी, भोकर तालुकाचा महिला अध्यक्षा. काल ते व्यंकटेशराव म्हणून आलं होतं, त्याला मी म्हणलो तुम्ही काहीतरी सपोर्ट करा, गोर गरीब माणसं आहे, छोटा छोटा पोरगा आहे, त्याच्यावर गत चालणार आहे म्हणलं तर त्याने काय म्हणालं, ते साहेबाला सांगतो, मग नंबर दे म्हणलं तर नंबर देत नाही, आमच्याकडं काही राहत नाही, किती माणसं मरतात, आम्ही कित्याला द्यावं. मी म्हणलो ना इथपर्यंत कोण मरलंय, याच्या गठन झाले ना, मग याला तर काहीतरी मदत कर म्हणलो, नाही सांगतो म्हणलंय. आता उद्या परवा बघतो, त्या दिवशी गाडी चालायचंच नाही म्हणलो मी, ते त्या दिवशी गाडी बंदच होती. मी आता पुन्हा बी काहीतरी नाही मदत केला ते गाडी बंद करणार. हा, त्याचं काहीतरी मदत करायला पाहिजे. गोरगरीब लोक काय त्याला काय हा, एवढंच माझं विनंती.
आज किती मदत देण्यात आली?
आज अं, दादराव ढगे त्यांची मुलगी ना पंचवीस हजार पिंपळकोठा त्यांना गेले दिलेले आहे. इकडंच नाही सगळ्याकडे करतात, आत्ता नाही तेव्हापासून कराले. ढगा साहेबांना दामिनीताई पिंपळकोठा पुष्कळ माणसाला दिलेले आहे. किनीमध्ये बी आमच्या रेड्डीचा पोरगा सुसाईड करून घेतलं होतं, त्याला बी एकावन्न हजार दिलेले आहे. हा, मग तसं माणसं करायलाय, याच्या तर रोड आहे, गुत्तेदार आहे, याला काय झालंय मदत करायला? हा, आम्ही बोलतो म्हणतो म्हणलं तर ना मग आमच्या काय नाही, आमच्याला काय म्हणलं तर कसं होईल?
काय घरून पैसे देतील का? इन्शुरन्स भेटतं ना
हा, मी काल परमिशन दिलो, आज येते काय की उद्या आम्ही तिथंच जातो म्हणलं, तिथं कोणी नाही म्हणलंय, त्याला सगळ्याला आज घेऊन जाणार होतं, मला तिथं भेटलं म्हणून आज गेल नाही. मग गोविंद ढगे मला फोन केला, अम्मा असं असं आम्ही यायला तिकडं मदत करायला म्हणलं तर मी थांबलो, नको म्हणलो, याला फोन करून सांगितलं मी. हां, एवढंच.
मी आमठाणा ब- आ, बालाजी जोगला राठोड आमठाणा. हे आमचे गरीब परिस्थितीमध्ये असणारा काय ना कैलास कैलास बाबा जा जाधव या बाबाला कुठलं शासनाची मदत नाही, त्या गुत्तेदाराची मदत नाही, कशाची मदत नाही.
कैलास.
की आमचं म्हणणं आहे बाबा, शासन असो त्या गुत्तेदार असो कोणी असो, असल्या गरीबाला कोणी जरी मदत करत नस असल तर एखादी कोणी प्रती आपल्यासारखं जर एखादी कोणी नेते जर मदत करत असेल तर आम्हाला ध्यानीमनी राहणार आहे. कारण का तुम्ही जर असं पदावर असून, पद तुमच्याकडे असून, तुम्ही सगळे करता हरता असून जर अशा गरीबा लोकांना तुम्ही मदत देत नाही, याचा दरबारामध्ये तुम्ही येऊ शकत नाही, मग आम्ही काय म्हणून तुम्ही कोणा विश्वास ठेवा, काय भरोसा म्हणून कोणावर विश्वास करावा? त्यासाठी इथं मालदरी या गावामध्ये त्या पदाधिकार असो, त्या गुत्तेदार असो, कोणी असो, या मालदरीमध्ये यायचं आहे. येऊन या लोकाला काय मदत मिळायची न मदत मिळायची तुम्ही आता इथं येऊन आणि या गावामध्ये विचारपूर विचारपूस करावं अशी आमची विनंती आहे.
आपल्या मदतीसाठी आज दामिनीताई दादाराव ढगे यांनी आज आपल्याला पंचवीस हजार या गरीबाला मदत दिली. आमच्या गावाची वतीनं आशीर्वाद म्हणतो आणि ध्यानी म्हणीने आम्हाला अशी दुःख वाटते की हे बाबाला काही नसताना तरी गरीबापर्यंत आम्ही हात लांब पोंच करतो. आम्हाला खूप आनंदाची गोष्टी आहे. हम्म.
मला कासच भेटलं, मातीला आले त्या दिवशी भेटलं दोन.